वाल्याचं आहे ना, असं लिहून पाठवा मला, कशाला कोणते किती पैसे लागतात. हां, चालेल चालेल.
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर आपण आलेलो आहोत निफाड तालुक्यातल्या नांदूर मध्यमेश्वर या गावामध्ये. हे हे पाठीमागे तुम्ही बघू शकता, इकडे गाव आहे नांदूर मध्यमेश्वर. नांदूर मध्यमेश्वर गावापासून ह्या जागेवर यायला या जागेवर येण्यासाठी इतके खतरनाक रस्ता होता. ही बलेनो गाडी आपण घेऊन आलेलो आहोत आणि खूप सर्कस झाली आपली. ॲक्च्युली आपल्याला इकडे पाठीमागं मध्यमेश्वर मंदिर आहे, जे मी पहिल्यांदा आता एक्सप्लोअर करणार आहे, बघणार आहे, दर्शन घेणार आहे, तिथली खासियत तुम्हाला सांगणार आहे. बॅक कॅमेरा चालू करतो. याच्या पुढे गाडी जात नाही. इथून पुढे जवळपास अर्धा तास पायी पायी जायचं आहे आपल्याला. तर आपण आता गाडी लॉक करू. इथे गावातला एक मित्र आहे अमजद मनियार, त्याला मी फोन केला होता की मला नाश्ता घेऊन ये. मग त्यांनी मला गरमागरम नाश्ता, पाणी बॉटल आणली. <clears throat> मी पहिल्यांदा येतोय, त्याच्यामुळे मला कल्पना नव्हती. तर आता अमजद भैयाला करूया बाय बाय आणि आपण जाऊया मंदिर एक्सप्लोअर करायला.
हलका को बोला ते शूटिंग काढी.
अमजद भाऊ आपल्याला इथली माहिती देतोय, त्याला प्रचंड घाई आहे, पिंपळगावला जायचं आहे त्यांच्या मित्रासोबत. तरी अमजद भैया, काय आहे मंदिराचं नाव रे?
हे पुण्य ठिकाण आहे.
बरं, खरं?
रामाने इथं वास्तव केलेलं आहे. हां, सीताने इथं आंघोळ केलेली आहे. सीताची नाणी आहे मधमेश्वर मंदिराच्या मागं, तिचं नाव आहे सीताची नाणी.
बरं, हो,
त्याच्यानंतर खूप इथं तीन नद्यांचा हे संगम आहे. म्हणजे का हां, काशी पर्वापेक्षा जास्त महत्त्व इथं नांदूर मधमेश्वरला आहे.
बरं, गोदावरी तर फिक्स आहे, पण ते दुर्लक्षित आहे राव आता रस्त्यांची अवस्था.
आणि आणि दक्षिण वाहिनी, त्याच्यामुळे काशीपेक्षा जास्त महत्त्व आहे या.
बरं, हे तिकडे बोलेरो कसं काय आली?
जाईल ना, पण मग ती ते कोण मोठी गाडी. मोठी गाडी.
बरं मग ठीक आहे, मग तिकडे आता मी जातो दर्शनाला, तुम्ही तुमच्या कामाला जा आणि तुम्ही हा व्हिडिओ नंतर यूट्यूबला बघा.
हो चालेल, धन्यवाद. आणि काय काही अडचण आली तर मला फोन करा, मी इथंच आहे.
बरं, अमजद भाई आपल्याला नाश्ता वगैरे देऊन निघून गेला आहे आणि आता आपण जाऊया मंदिराकडे. समोरनं बोलेरो येते, किती काळजीपूर्वक चालवावं लागते ती. तर आपण बलेनो करूयात लॉक आणि जाऊया मंदिराकडे.
मित्रांनो, देवाची कृपा झाली आहे आणि आपल्याला मोटरसायकल भेटलेली आहे. आपली बलेनो लावली आपण तिकडे, पायी पायी जाणार होतो आपण, पण महादेवाच्या कृपेने आपल्याला. गावातलाच आहे का तू? आपल्याला एक मोटरसायकल भेटली इथल्या स्थानिक मुलाची आणि त्याच्यामुळं आपला प्रवास थोडा सोपा झाला. भरपूर अंतर आपल्याला मोटरसायकल येता आलं. मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आता. ही मारुती ओमनी इथपर्यंत कशी काय आली? कदाचित ती उंच आहे आणि इथल्या माणसाला ते रस्ते माहीत आहेत. आपण आता हे समोर मंदिर आहे, तिकडे जाणार आहोत. पुरातन मंदिर आहे, बघूयात मंदिरात काय काय बघायला भेटतं आपल्याला. बरेचसे भाविक इकडे पूजा करतायत आणि महाशिवरात्रीला फार मोठी यात्रा भरते असं इथल्या मुलांनी सांगितलं आपल्याला. इकडे मंदिर परिसरामध्ये त्रिवेणी संगमावरती आंघोळ करायची, कपडे सोडून द्यायचे, कपडे दान करायचे असं तिथे चर्चा ऐकली मी. प्रॉपर माहिती देणारा कार्यकर्ता नाही आपल्याकडे. तर आपण जाऊया आता मंदिराकडे. थोडं थोडं जेजुरीसारखं फिलिंग येतं आहे. इकडे समोर मंदिर आहे, बरेचसे मंदिर आहेत या ठिकाणी. इकडे समोर एक आहे, इथे एक आहे. इथे कदाचित कोणी राहत असेल ते बाबा वगैरे. आणि इकडे समोर आहे आपलं मंदिर. जाऊया आता आपण मंदिराकडे. फायनली आपल्याला मंदिराचं नाव परफेक्ट कळालं आहे, श्री गंगा मध्यमेश्वर मंदिर. गावात मग सांगत होते की महादेव मंदिर, शिव मंदिर, गंगा मध्यमेश्वर मंदिर असं लिहिलेलं आहे. थोडीशी दमछाक झाली कारण सवय नाही राहिली आपल्याला. चारचाकी गाड्यांमध्ये फिरतो, टू व्हीलरवरती फक्त दुकानावर जाऊन बसतो. मंदिराचं प्रवेशद्वार मध्ये जाऊया आपण, ते एकदा बाहेरून शूट घेऊ. आपली बलेनो किती लांब लावली आहे, दिसणार पण नाही इकडनं.
ओले झाले का पूर्ण?
मंदिरात जाऊया आता. हर हर महादेव, हर हर महादेव. आमच्या चांदवडलाही चंद्रेश्वर महादेव मंदिर आहे आणि इकडे आता नांदूर मध्यमेश्वरला पण आपण आलेलो आहोत गंगा महादेव मंदिरामध्ये. एकदम शांतता आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला, पंढरीचा विठ्ठल ज्याने पाहिला, पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. अंगी शोभे पितांबर पिवळा,
पुरातन असं मंदिर आहे. मुख्य जो गाभारा आहे त्याला एक दोन तीन चार असे नक्षीदार खांब आहेत आणि वरती पण कोरीव काम आहे. हे नंतर रंगरंगोटी केल्यामुळे दगड आपल्याला जाणवत नाही आहे, बाकी पूर्ण दगडाचं बांधकाम आहे. खूप जुनं असेल, त्याची आता एक्झॅक्ट तारीख इकडे कुठे आपण शोधली सापडली नाही आपल्याला. छान अशा मूर्तींचं कोरीव काम केलेलं आहे. तर मंदिर एक्सप्लोअर झालं आहे. आता मंदिराचा परिसर करूया आपण. बाहेर जाऊ, बाहेर बघूयात अजून काही वेगळं बघायला मिळतं का. तर तुम्हीही या नांदूर मध्यमेश्वरच्या गंगा महादेव मंदिरात आले असाल तर मला कमेंटमध्ये सांगा. मी जातो आता बाहेर. तर मित्रांनो, आपण आता मंदिर एक्सप्लोअर केलं. आपल्याला मंदिराबद्दल जास्त माहिती नव्हती, जी शक्य आहे ती माहिती देण्याचा प्रयत्न केला. चारी बाजूने कंपाऊंड असलेलं महादेवांचं हे मंदिर श्री गंगा मध्यमेश्वर मंदिर तर निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर आहे. इकडच्या बाजूला नांदूर मध्यमेश्वर धरण आहे आणि त्याच्या बाजूलाच हे अभयारण्य आहे. इकडे खूप सारे परदेशी पक्षी येत असतात आणि तिकडे तीरावरती छोटीशी पूजा चालू आहे. तर आपण इकडे अजून परिसरात काय काय ते बघूयात. कधी तुमचं इकडे येणं झालं तर दर्शनाला नक्की या. मंदिर खूप छान आहे. इकडे पुढे एक छोटं मंदिर आहे, तिकडे जाऊ आपण. ओके, लांबून तर काही नंदी वाटतो आहे, पण जवळ जाऊन बघूयात. तिकडे खाली मासेमारी पण चालू आहे, तीही बघू आपण. जाळं लावलेलं आहे आणि मग ह्या धरणाच्या परिसरामध्ये जे दुकान आहे तिकडे ताजे मासे मिळतात. हो, इकडे म्हसोबा महाराजांचंच मंदिर आहे. चप्पल बूट काढूयात आणि घेऊयात दर्शन. म्हसोबा महाराज की जय. बाबा, दोन दोन म्हसोबा महाराज आहेत. म्हसोबा महाराज की जय. म्हसोबा महाराज की जय. घंटी वाजवूयात. दिवंगत दशरथ रामाजी पगारे नांदूर मध्यमेश्वर यांचे स्मरणार्थ म्हसोबा मंदिराची फरशी वीस तीन एकोणावीसशे शहाण्णव रोजी बसवलेली आहे. नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये इकडे फरची आणि हे सगळं केलेलं आहे. शहाण्णव. पिंपळाचं झाड आहे आणि इकडे साती आसरा देवी. एक दोन तीन चार पाच सहा सात.
साती अस्त्रा माता की जय, साती अस्त्रा माता की जय. बघू शकता मित्रांनो, एक दोन तीन चार पाच सहा सात, साती अस्त्रा माता. जिकडे म्हसोबा महाराजांचं मंदिर असतं तिकडे असं साती अस्त्रा माताचं मंदिर असतं असं मला माहिती आहे. तुम्हाला अधिक माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माझे नॉलेज वाढेल. तीन झाडं आहेत इकडे, एक कडुनिंबू आहे, वड आहे आणि पिंपळ आहे. त्रिवेणी संगम. इकडे होमासाठी जागा आहे. सरांचं काय चाललंय इकडे बघू आपण. सापडते का मासे का हो? आजच आले? किती दोन गळ टाकले का? तीन. काही हालचाल नाही. अरे देवा, उन्हात तानाचं बसले. तर मित्रांनो, मी ज्यांची गाडी घेऊन आलो आहे त्यांची एक छोटीशी पूजा आहे इकडे. ते, ते गुरुजी आलेले आहे आणि पूजा जवळपास आता एक तास चालणार आहे. तर मला असं वाटतं की आपलं आता इकडे मंदिर परिसर फिरून झाला, आपण आता बलेनो गाडीत जाऊन बसूया. आपला काही नाश्ता पाणी बॉटल तिकडे आहे, थोडी भूक पण लागली आपल्याला, तर ते आपण खाऊन घेऊ आणि गाडीमध्ये आराम करू. कारण ही मंडळी आल्यावरती पुन्हा आपल्याला चांदवडला जायचं आहे जवळपास पासष्ट किलोमीटर. तर आता इकडे फिरत जर बसलो तर मग थकून जाऊ, गाडीकडे गेलेलं योग्य राहील. इकडे छोट्या प्रमाणात मासेमारी होत असते आपल्या गरजेपुरते खाण्यासाठी. त्या भाऊला विचारलं तो म्हणे जास्त काही मिळत नाही, दोन चार मिळाले तर मिळाले, कारण पाणी त्या मापाचं नाही आहे आता. तसा हा नांदूर मध्यमेश्वरचा परिसर सर्व दगडाचा आणि गोदावरी तीराचा. दोन मार्ग आहे इकडे यायला, एक धरणाच्या बाजूने आहे आणि एक गावाच्या बाजूने आहे. धरणाच्या बाजूने जर तुम्ही गेलात तर तुम्हाला पायपीट जास्त आहे, कारण धरणाच्या बाजूने सगळ्या अशा खडकांवरनं चालत यायचं आहे वर खाली. आणि हे जे गावाच्या बाजूने आपण आलेलो आहे, इकडे समोर गाव आहे, टॉवर दिसत आहेत, थोडा झूम करतो मी. तर इकडे गाव आहे आणि ज्या गाडीचा ग्राउंड क्लिअरन्स चांगला आहे ती गाडी इथपर्यंत येते. जसं की आता मगाशी एक बुलेरो आली होती, ही मारुती ओमनी पण आलेली इथपर्यंत, त्यांची पण भरपूर सरकत झाली आहे. पण आपण जी बलेनो आणली आहे तिचा ग्राउंड क्लिअरन्स खूप कमी आहे, नाजूक गाडी आहे, मग आपण ती लावून दिली आणि पायी पायी येण्याचा निर्णय घेतला. तसं काहीसं गंगा नर्मदा नाही, गंगा मध्यमेश्वर महादेव मंदिर अशा ठिकाणी आपण आलेलो होतो. रुईच्या झाडाची कमाल बघा, दगडामध्ये सुद्धा पांढऱ्या रुईचं झाड आलेलं आहे. सगळ्या दगडांवरती शेंदूर वगैरे लावलं आहे.
एकदम शांत निसर्गरम्य परिसर आहे. पावसाळ्यात थोडंसं दृश्य अजून चांगलं होत असेल आणि उन्हाळ्यात गरम पण तेवढंच होत असेल. पाणी पण खराब आहे खूप, काही स्वच्छ पाणी अशातला भाग नाही. गोड्या पाण्याची मासेमारी चालू आहे. खूप सारे पक्षी आहेत आणि त्या दगडांवरती त्यांचं घर बनलेलं आहे. मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघितलं मित्रांनो, मातीचे घरं आहेत सगळ्यांचे, शंखाच्या आकाराचे, आणि खूप सारे पक्षी आहेत, छोटे छोटे आहेत, फार मोठे नाही आहेत. अजून अजून काय काय बघायला मिळतंय अजून. आजीची चालू आहे बडबड, सांगतो तुम्हाला मी आजी काय म्हणते ते. ती आजी म्हणत होती, म्हाताऱ्याने आयुष्यभर देवधर्म केलं नाही, कधी पंढरपूर गेला नाही, जेजुरी गेला नाही, तुळजापूर गेला नाही, मग पोरांना आल्या अडचणी म्हणे, आता करावं लागतंय. तर मित्रांनो, पाठीमागे गाडी बघू शकता, अर्ध्या रस्त्यापर्यंत आपण गेलो होतो. पण पुन्हा दोन कार्यकर्ते आपल्याला म्हटले की हे पाहुणे पक्षी आहेत, हे पक्षी बघण्याकरता खूप लांबून लांबून लोक येतात, तुम्ही त्यांची पुन्हा शूटिंग घ्या, त्यांची घरं दाखवा. तर आपण पक्षी बघूयात. हे बघा, पूजा केली का आमच्या चांदवडला जसं केदरे देवस्थान आहे, कपडे सोडून देणे, तसं इकडे आता त्या फॅमिलीने कपडे सोडून दिलेले आहेत आणि ते दर्शनाला गेले. आणि एक कार्यकर्ता म्हणाला की तुम्ही मंदिरात एंट्री करता त्यावेळेला महादेवाच्या नंदीसमोर एक दगड आहे, तो तुम्ही उजवीकडे फिरवला तर इच्छा पूर्ण होते, डावीकडे फिरवला तर नाही होत. तर पुन्हा आपल्याला मंदिराकडे जायचं आहे. आपण तिथनं आलो पण आपल्याला माहीत नव्हतं. आता हे पक्षी एकदा पुन्हा पाहून घेऊ आपण. पाहुणे आलेले पक्षी आणि त्यांचे घर.
तर इकडे नांदूर मध्यमेश्वरला खूप सारे पक्षी येत असतात असं आपण पेपरला वाचतो, टी व्हीवरती बघतो. आणि थोड्याफार प्रमाणात इकडे वाळू काढली जाते. समोर वाळू काढायचं काम चालू आहे. दिवसभरामध्ये एखादी ट्रॉली वाळू निघते असं त्यांचं म्हणणं आहे. ते लिगली का अनलिगली आहे त्याची आपल्याला काही मतलब नाही. आपण जाऊया परत मंदिराकडे. हे दगड बघू शकता, हजारो लाखो वेळा यांच्यावरनं पाणी गेलं असेल आणि ते किती प्लेन झालेले आहेत, गोल गोल झालेले आहेत. जेव्हा पावसाळ्यामध्ये खूप सारा पाऊस येतो, नदीला पूर येतो, तेव्हा हे दगड असे गोल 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 झालेले आहेत. पाणी जाऊन जाऊन जाऊन. अब चलो फिर से चलते हैं मंदिर के पास. गेलो. पुन्हा निराशा झालेली आहे. इकडे दगड या ठिकाणी होता तो, तर नाही आहे दगड. इथे दगड आहे तो असा असा फिरतो. आता ॲक्च्युली इथे गोलच आहे, काढून टाकलाय. त्यांचं म्हणणं काही इच्छा असेल आपल्या मनातली सांगायची आणि तो दगड हलवायचा.
हम्म. हम्म. हलतो का?
बघू ना आता प्रयत्न करून. त्या ट्रॅक्टरवाल्या मुलाने सांगितलं आपल्याला.
हम्म. हा एक रुपया ठेवायचा आहे ना हो.
हर हर महादेव, हर हर महादेव.
आपण ठेवलं नाही ना. तो आहे ना.
हो बरोबर, तो उचलत नाही पण तो. हर हर महादेव. I हाय हाय.
म्हणजे हल्ला होता का?
तो का असं फिरला ना, तर तुम्ही परत प्रयत्न करून.
पण मूर्ती मूर्ती फिरते का?
नाही नाही, फक्त दगड
कोणता दगड फिरतो? असं नाही फिरत का?
असं ते ट्रॅक्टरवाले मुलं सांगत होते आम्हाला.
नाही, मला नाही कळालं कोणता दगड फिरतो म्हणजे मला नाही कळालं.
हा पुढचा फक्त आहे.
हा फक्त फिरतो फिरतो का, उचलत नाही ना?
आणि
ऑटोमॅटिक फिरतो का तो?
हा असं त्यांचं म्हणणं, इतर वेळेला तो हलणारच नाही बा. इतर वेळेला साधा हलवून बघा, हलतो का साधा?
हा हा आता एक रुपया नाही बा आपल्याला.
थोडं हलवून बघ रे.
सुट्टा आहे की एक एक रुपये?
हलतो ना, हलतो ना.
असं ना एक एक रुपया.
काही शास्त्र आहे का याचं?
हा.
अहो आम्ही आता गाडीकडे उभे होतो.
काय?
नाही नाही, हो
हा हा.
हो नाही, ऐका ना, ऐका ना, हे
नाही हो अण्णा, नाही हो.
काय रे?
देवाला लागणार आहे म्हणून म्हणतो.
हो ते तर पाकिट कुठून देतो तुम्हाला मी.
नाही नाही ते जाऊ दे. अहो एक रुपया महत्वाचा, देवाला लागणार आहे, दुसरे असते मग काय नसतं.
काय झालं?
ते म्हणे तुम्ही इच्छा सांगायची आणि प- फिरवायचा, जर इच्छा पूर्ण होणार असेल तर फिरतो,
अरे मागे
हा का?
नाही तर तो हलतच नाही. आता आमच्या दोघांचाही हल्ला, या पाहुण्यांचाही हल्ला.
कोणाचं? म्हणजे हे लावल्यावर का?
बघू आता ते परत काहीतरी निवांत इच्छा सांगा शांततेत.
अरे वा, फिरलं फिरलं मस्त, वा वा.
हा का?
हा.
हो बरं, मी ठेवून ठेवते. आपण हाताने फिरवायचं का?
हम्म. ते म्हणे इतर इतर वेळेला म्हणे हालत नाही अजिबात, असं त्यांचं म्हणणं आहे.
कसं फिरव? हां, तू फिरवला आहे ना, एक रुपया सुट्टा दादा आहे ना.
पैसे नाही करू चिल्लर लागेल ना.
हाय माझ्याजवळ, माझ्या पाकिटमध्ये पण आहे ना.
हे घ्या.
नाही,
असं हलून हलून बघा बरं, असं असं हलून
हां,
आपण हाताने हलवायचा का?
हं?
मीच मीच मीच
पहिले इच्छा म्हणायची,
हां,
पाहुणा आहे फक्त.
पहिले हात जोडायची, इच्छा म्हणायची.
असं सांगत होते.
हा ना.
व्हिडिओमध्ये ना युट्यूबला युट्यूबला सर्च होतं ना.
हा, ती इच्छा म्हणायचं आणि मग त्या टायमाला नंतर आलं.
हा,
इच्छा म्हणायची.
चेक करू पहिले काय इथलं असेल काही महात्म्य.
सांगा ना सर.
कुठं ठेवायचं?
ठेवा. हा.
मधमेश्वर.
तसं म्हणू.
चटकत ना खाली.
हां, ठेवा, राहू चला असं. पडायला नाही पाहिजे का?
वरती ठेवून.
कोपरा ठेव ना असं.
हा, अहो नाही पडणार.
मन इच्छा, हात जोड, इच्छा म्हण.
अरे वा वा वा.
हम्म, नाही. राहू तसं राहू.
घ्या, कोणाला पाहिजे का अजून?
हाय ना, घेऊ घेतला तर
आहे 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 पैसे आहे.
ते ते खाली ठेवून द्या.
हाय ना यांजवळ पण.
आहे आहे आहे.
आहे ना पैसे आहे ना. ते समज समजा ना चांगलं.
धर.
तुमची इच्छा टाका चांगलं.
हा, नाही नाही नाही, दुसरं काय, आम्ही आहे ते खाली ठेवू
नाही,
थांबा.
राहिलो ना.
ते देवाला वाहिले ते नाही का.
कुठे सर? त्या ना नंतर मंदिर मंदिराचं दगड.
सगळ्यांचाच फिरू राहिला.
सरळ ठेव ना.
आज जायचंय.
खाली ठेवून दे ना. नांदूर मध्यमेश्वर.
मोबाईल कोणाचा आहे? तुमचा आहे का?
आता ते घाललं
हो हो, रोज.
एक मिनिट काका.
इकडे ठेवा नाही,
घ्या दुसरं उचला, काही तसं काही नाही.
हा.
उचला दुसरं. पण हालतो सगळ्यांचाच हालतो.
हो.
अं, मला हा दगड नाही वाटत बरं का भाऊ.
सरळ ठेवा ना.
ते आता ते पोरं म्हणे नंदीच्या समोरचा.
नंदीच्या समोरचा हा नसन.
नंदीच्या समोर हाच आहे नंदी.
मग हे काय आता नंदी इथे समोर.
नंदी हाच आहे ना.
हम्म, तो काय हालतो
तो मी उचलून पण पाहिला, उचलला बी जातो तो खाली, काय असं अटकलेलं नाही आहे. उचलला बी जातो. कदाचित दोन्ही प्रकार असतील, एक तर खरं असेल, नाही तर मग कलेक्शन होण्यासाठी केलेली आयडिया असेल. दहा वीस रुपये जमा झाले, दोन्ही होऊ शकतं.
काय हो.
आपलं हा श्रद्धा आहे आपली.
हम्म, आपलं मनात जाऊ द्या.
मग हा ना, हा ना मग.
ते संपलं.
तुळजापूरला बी असाच मोठा दगड आहे, तो पण असा हलवा लागतो. बरोबर हो.
हा, त्याच्याजवळ आपण जेवढी समस्या मांडली ना, तो भोले बाबा जवळ आपली समस्या मांडतो नेऊन.
हो, पहिले त्याचं दर्शन घ्यावं लागतं नंदी बाबाचं.
हा, म्हणून आपली समस्या त्याला सांगितली की तो बोल देवांजवळ समस्या मांडतो आपली.
खरी गोष्ट आहे.
असं आहे नंदी राजाचं.
नंदी राजा आहे, नंदी राजा.
हा ना, मग तेच ना.
हे भगवान तव दोन वचन पालन करीशे. हा, म्हणजे जी इच्छा असली ती म्हणायची आपल्याला. ओम नवकुलाय विद्महे विजदंताय धीमहि तन्नो सर्प प्रचोदयात्. हा, आता ते बिया व्हायच्या. आपण मंदिरापासून बराच दूर पायी पायी आलेलो आहे. दर्शनाला येताना आपल्याला लकीली बाईक मिळाली होती आणि इकडे खूप सारे पक्षी पाणी प्यायला आलेले, आपण बघूयात. गाडी आपली ह्या बाजूला आहे, खूप दूर जायचं आहे आपल्याला, पण थोडा पक्षी आपल्याला दिसत आहेत तर त्यांचा शूट घेऊ. पुन्हा इकडे येणं होतं नाही होतं. मुझ पे अटॅक मत करना. अरे रे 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 रे, हे बघा घाबरले ते. या अशा परिसरामध्ये बिबट्या असतो आणि असं एकटं फिरणं काही योग्य नाही. पण इकडे थोडे माणसं आहेत, जरी काही तशी वेळ आली तर कोई अपने को बचा लेगा. इकडे कांदे लावलेले आहेत, गहू आहे. चला या पाणी प्यायला या, चला. तर पक्षी काही येत नाही, आता जाऊया आपण, कारण ऊन खूप लागतंय. म्हणायला हिवाळा आहे, जानेवारी दोन हजार पंचवीस, पण खतरनाक ऊन लागते. आपली पाठ फिरली का ते लगेच पाणी प्यायला जमा होते. यहाँ से देखते हैं मंदिर का नज़ारा. हर हर महादेव. हे बघा, आपण दूर झालो आणि लगेच पाणी प्यायला आले. तर चला पक्ष्यांना येतो मी.
पायी चालण्याची सवय असावी, नाही तर माझ्यासारखं होतं, मला फक्त गाड्या गाड्या आणि गाड्या, आणि मग पायी चालण्याची सवय नसल्यामुळे दमायला होतं. तर आता नवीन वर्षाचा संकल्प करूया, रोज चार पाच किलोमीटर पायी चालूयात आपण. गहू बघू शकता तुम्ही. फायनली गाडीपर्यंत पोचलेलो आहोत. आता करूयात गाडीमध्ये आराम, थोडासा भत्ता खाऊयात, अमजद भाईनी आणलेले लाडू खाऊयात.